नमस्कार मंडळी, कोकण कन्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज दीदीचा व्लॉग मिस करणार आहे, कारण दीदी बाईक चालवणार आहे आणि आम्ही चाललोय गणपतीच्या दर्शनाला. हे मी, आई, इकडे बघ ना, आणि दीदी तिघी चाललोय आम्ही. ट्रेनमध्ये आमची ओळख झाली एका ताईंशी. आई, त्यांचं नाव काय ग? कुंभार आहेत ना ग ते?
संतोष कुमार.
कुंभार आहेत त्या ताई, त्यांच्याकडे चाललोय आम्ही आज दर्शनाला. त्यानंतर मावशीकडे पण जाणार आहोत. नंतर मग बघू काहीतरी प्लॅन वेगळाच. मस्त मस्तपैकी जातो आम्ही. हे आमचं शेत इथून स्टार्ट होतं. आणि हे इथे आमचं मंदिर आहे, गावचं मंदिर, आणि आमची गावची सहान. आता जस्ट पोचलो आम्ही कुंभारवाडीमध्ये, का माखजन कुंभारवाडी. आता आई नेल, आईला माहिती आहे घर कुठे आहे ते, तर बघू कुठे नेते आई.
एवढा आवाज बारीक त्यांना पोचू.
तुझा बस, तुझा माहिती आहे किती मोठा आवाज आहे.
एवढे आतमध्ये आम्ही घर बांधलं रस्ते.
आणि ते त्यांचं घर निसर्गामध्ये सगळं एकदम घर बांधलंय, हिरवं हिरवं रान, त्याच्यामध्ये घर मस्तच.
दर्शन झालंय आणि आम्ही निघालोय. या भेटल्या आम्हाला.
हे मावशीच्या घरी आलोय. मा
हे आमच्या मावशीच्या घराच्या पुढचं नेचर, वातावरण, निसर्ग. मावशीने चहा आणले. मावशी काय दुधाची आणि हा रोशन भाऊ, हा रोशनची चहा पाणी आहे.
दुधाची
हे जानू आणि हे जानू आणि गणपती बाप्पा. हे बघा सुंदर.
डेकोरेशन शुभम, जानू, कृतिका ह्या सगळ्या मिळून डेकोरेशन केलंय.
का चुकलं तुम्ही मारणार काय काय तुला पण बोललो काय काय काय
आणि मावशीने काकड्या लावल्यात बघा.
दीदी इकडे दाखवते, इकडे दीदी इथे.
कुठे थांबा दाखवते. ही बघा केवढी मोठी आहे. अजून एक इथे गणपतीमध्ये मस्त एकच काढ, ती नको, ती खराब झाली, हीच काढ. गणपतीत या अशा काकड्या येतात.
मावशीच्या काकड्या गेल्या.
आणि मावशीला टेन्शन टेन्शन आलं मावशी. नाही, इथे भरपूर लागल्या आहेत, भरपूर आहेत. मोठी ठेव एक पाऊस.
तिकडे एक मोठी झाली ती काढ, वाकडी वाकडी झाली बघ, बघितलीस?
हे बघा घर बघा, हे मावशीचं घर आहे.
फोटो काढ.
आणि जर कुठे मुलगी असेल ना तर ह्याच्यासाठी मुलगी पाहिजे. पिंकाची मैत्रीणच बघायची, तिचं नाव नाही घेत. आणि या दोघी बहिणी बहिणी आणि हे मस्त घर
फोटो काढ आमचा, आम्ही सांगायला नको.
आणि हे असं नेचर आहे. इथे काकडीचा वेल, हे बघा बाहेर ड्रीम गर्ल पण आहे इथेच.
आता मावशीला भेटून झालं, आता चाललो आम्ही घरी. तिघी पण काकडी माव काकडी भेटली तिला. आता घरी जाऊन बघू काहीतरी संध्याकाळी जेवणाला काय बनवायचं. आता आई सांगेल तेव्हा काय बनवायचं काय नाही ते.